मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरातनं शॉकिंग असं म्हणता येणार नाही, परंतु अपेक्षित असं इव्हेक्शन झालेलं आहे. इरिना रुदाकोवा ही बिग बॉस मराठीच्या घरातून पाचव्या आठवड्यातनं इव्हेक्टेड झालेली आहे. खरं तर जे वोटिंग ट्रेंड आले होते त्यानुसार वैभव चव्हाण हा अगदी खाली होता, त्यानंतर इरिना, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आर्या आणि टॉपला होता तो अभिजित. पण इरिना हे जाणारच होतं, हे कन्फर्म होतं. बघा, जरी वैभव चव्हाण हा बॉटमला असला तरी वैभव चव्हाण हा बिग बॉसच्या घरामध्ये कंटेंट देतोय. इरिनाचं सांगायचं झालं तर पहिले 2 आठवडे ती बिग बॉसच्या घरामध्ये खेळत होती, दिसत होती. पहिल्या आठवड्यामध्ये तर तिची मराठी बोलण्याची जी काही पद्धत होती ती सगळ्यांना आवडली होती आणि ज्या पद्धतीने मी उपवास वगैरे केलेत हे सांगून तिने एक मराठी माणसाच्या मनामध्ये घर केलं होतं. दुसऱ्या आठवड्यात पण ती चांगली खेळी दिसली, पण तिसऱ्या आणि चौथ्या आणि पाचव्या आठवड्यामध्ये आहे ना ती थोडीशी त्या वैभवकडे झुकली आणि तिचा गेम ती दिसणंच स्टॉप झाले. त्या मानाने वैभव हा दिसत होता आणि अजूनसुद्धा दिसतोय. आणि आत्ता तर निकी आणि ए टीमचे फाटले, त्यामुळे वैभवचा इथे रोल महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळेच वैभवला इथे सेव्ह करण्यात आले आणि इरिना ही बिग बॉसच्या घराबाहेर गेली. आता तुम्ही सांगाल आर्या 2 नंबरला होती आणि अभिजित जर तुम्ही प्रथम क्रमांकावर सांगत असाल तर मग आर्याला पहिल्यांदा सेव्ह का केलं? बघा, आर्याला गुरुवारी जो काही नॉमिनेशन टास्क झाला या टास्कनंतर प्रचंड प्रमाणात मतं मिळाली होती, कारण आर्या ज्या पद्धतीने खेळली होती तर साहजिकच तिला एवढा सपोर्ट मिळत होता. त्यानंतर या शेवटच्या काही दिवसामध्ये शनिवारी वगैरे अभिजितला बऱ्यापैकी सपोर्ट मिळताना दिसला. बघा, आर्याला पहिल्यांदा सेव्ह करण्याचं कारण असं की इंडिव्हिज्युअल जरी माणूस खेळा ना, सदस्य खेळा, तरी त्याला प्रेक्षक बऱ्यापैकी सपोर्ट करतात. हे घरातील सगळ्या सदस्यांना दाखवून द्यायचं असावं म्हणून आर्याला पहिल्यांदा सेव्ह केलं. कारण ज्या पद्धतीने आर्याला पहिल्यांदा एवी दाखवला, आपलीच लोकं आर्याच्या विरुद्ध होती, तर या सगळ्यांना एक चपराक आहे की इंडिव्हिज्युअल खेळून सुद्धा माणूस हा पुढे जाऊ शकतो आणि प्रेक्षक त्याला सपोर्ट करू शकतात. त्यामुळे आर्याला कदाचित पहिल्यांदा सेव्ह केलं, त्यानंतर अभिजित आणि बॉटमला होतं ते म्हणजे वैभव आणि इरिना. तर अपेक्षित होतं की इरिना हीच बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाईल आणि तसं झालेलं आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? हे Eviction fair होतं की अनफेअर होतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.